नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माहिती खजाना या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे आणि आज आपण रामनवमी या दिवसाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, चैत्र शुद्ध नवमी हा चैत्र महिन्यातील 9वा दिवस आहे. या दिवशी भगवान विष्णूंचा 7वा अवतार समजलं गेलेलं श्री राम रूपाचा जन्म झाला होता, म्हणूनच या दिवसाला राम नवमी असं म्हटलं जातं. तर आज आपण राम नवमी या दिवसाचं महत्त्व व माहिती आणि त्यामागील इतिहास, राम नावाचा खरा अर्थ काय व त्याचा आपल्या शरीरावर व मनावर काय परिणाम होतो आणि या दिवशी कोणत्या ग्रंथांचं वाचन व पठण करावं या सर्व विषयांवर बोलणार आहोत. राम नवमी हा भारतातील मुख्य सणांपैकी एक सण मानला जातो. रामनवमीचे पर्व भगवान श्री रामाच्या जन्मोत्सवाच्या रूपात साजरे केले जाते. हिंदू धर्मग्रंथानुसार भगवान प्रभू रामचंद्र यांचा जन्म चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथीला झाला होता, म्हणूनच या दिवशी रामनवमी अर्थात भगवान रामाची जयंती साजरी केली जाते. चैत्र नवरात्रीची समाप्ती ही रामनवमीच्या दिवशी होते. आस्था आणि धार्मिक दृष्ट्या हिंदू धर्मामध्ये रामनवमीचे विशेष महत्त्व आहे. श्री रामाची जन्मभूमी म्हणजेच अयोध्या, जिथे राजा दशरथाची मोठी राणी कौशल्येच्या पोटी रामाने जन्म घेतला होता. मध्यान्हकाळी म्हणजे दुपारी 12 वाजता राम जन्माचा सोहळा होतो. श्री रामाच्या मूर्तीला पाळण्यात घातलं जातं. राम जन्माचा पाळणा म्हणून राम जन्मोत्सव केला जातो व त्यानंतर सुंठवडा वाटला जातो. श्री रामनवमीच्या दिवशी मठ मंदिरात भजन, पूजन, कीर्तन, प्रवचन इत्यादी कार्यक्रम करून हा जन्मोत्सव सोहळा साजरा केला जातो. काही ठिकाणी तर गुढीपाडवा ते रामनवमी या काळात रामायण ग्रंथांचं वाचन, रामकथेचं निवेदन, गीता रामायणाचं गायन वगैरे कार्यक्रमही केले जातात. श्री राम हे बालवृद्ध व सर्वांचेच लाडके दैवत असल्यामुळे सर्व लहान थोर मंडळी या उत्सवात भाग घेतात. मित्रांनो, राम हा शब्द रवी या शब्दाचा समानार्थी आहे, ज्याचा अर्थ आहे स्वतःचा प्रकाश, म्हणजेच आपल्या अंतःकरणातील प्रकाश आणि ज्योत. कदाचित हेच कारण आहे की माणसाच्या जन्मापासून ते शेवटापर्यंत फक्त रामाचे नाव सोबत असते असं म्हटलं जातं. म्हणूनच जेव्हाही आपण एकामेकांना भेटतो तेव्हा आपण त्यांचं स्वागत जय श्री राम म्हणत करतो. तसंच आपल्या जीवन प्रवासातील शेवटचा निरोपही रामाचं नाव घेतच दिला जातो. हिंदू महाकाव्य रामायण वाल्मिकी ऋषींनी लिहिलं होतं. रामायणात भगवान रामाची जन्मकथा सांगितली आहे, ज्यांचा जन्म अयोध्येत राजा दशरथ आणि राणी कौशल्या यांच्या पोटी झाला होता. या कथेनुसार राजा दशरथाला 3 राण्या होत्या, कौशल्या, सुमित्रा आणि कैकई. जेव्हा तिन्ही राण्यांना पुत्रप्राप्ती झाली नाही तेव्हा राजा दशरथाने पुत्रेष्टी यज्ञ केला. प्रसादामध्ये यज्ञातून प्रकट झालेली खीर तिन्ही राण्यांमध्ये वाटली गेली. काही काळाने राजा दशरथाच्या राजवाड्यात आनंद वार्ता मिळाली की तिन्ही राण्या गर्भवती आहेत. त्यानंतर शुक्ल नवमीला कौशल्येने राम, कैकईने भरत आणि सुमित्रेने लक्ष्मण आणि शत्रुघ्न यांना जन्म दिला. अशा प्रकारे राजा दशरथाला आता त्याचे उत्तराधिकारी मिळाले. तेव्हापासून या तिथीला रामनवमीच्या रूपाने साजरं केलं जातं. मित्रांनो, भगवान विष्णूंच्या अवतारांपैकी भगवान श्रीराम सातवा अवतार आहे. त्रेतायुगामध्ये पृथ्वी तलावर पसरलेला अत्याचार आणि असुरांचा नाश करण्यासाठी व धर्माची स्थापना करण्यासाठी भगवान विष्णूने मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाच्या रूपात अवतार घेतला होता. भगवान रामांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हणतात, कारण त्यांनी कठीण काळातही धर्माची, सत्याची व कर्तव्याची बाजू सोडली नाही. धार्मिक ग्रंथांनुसार कलियुगात मनुष्य फक्त भगवान रामाचं स्मरण करून सर्व अडथळे पार करू शकतो. माणसाच्या शेवटच्या काळात प्रभू रामाचे नाव घेतल्याने माणसाला मोक्षाची प्राप्ती होते. म्हणूनच राम नाम जपाला खूप महत्त्वाचं मानलं जातं. रामनवमीचा दिवस हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी लोक आपापल्या पद्धतीत विधिवत भगवान रामाची पूजा करतात. या दिवशी हजारो लोक अयोध्येला जाऊन पुण्य शरयू नदीमध्ये स्नान करून पुण्यार्जन करतात. स्नान करून ते भक्तगण भगवान रामाला आठवून भजन पूजन करतात. घरोघरी आणि मंदिरांमध्ये रामचरित्राचा पाठ केला जातो. हा दिवस लोकांसाठी सद्गुणी जीवन जगण्याचा, महत्त्वपूर्ण चिंतन करण्याचा, उपासना करण्याचा आणि उत्साहात एकत्र येण्याचा एक प्रसंग आहे. या दिवशी राम नामाचा जप, रामायणाचा पाठ आणि रामरक्षा स्तोत्र आदीचं वाचन पठण केलं जातं. काही कारणास्तव रामायणाचं पठण करणं शक्य नसल्यास महर्षी वाल्मिकी यांचं एक श्लोकी रामायणाचं पठणही केलं जातं, ज्यामध्ये संपूर्ण रामायणाचं सार असतं. आदो राम तपोवनादिगमनम हत्वा मृगम कांचनम वैदेही हरणम जटायुमरणम, सुग्रीव संभाषणम, बाली निग्रहणम, समुद्रतरणम, लंकापुरी दाहनम, पश्चाद्रावण कुंभकर्णहननम, यतदी रामायणम. मित्रांनो, श्रीरामाचं जीवन, त्यांचे विचार, त्यांची कर्तव्यनिष्ठता, त्यांचं औदार्य हे सर्व खरंच अगदी वंदनीय आणि आचरण करण्यासारखं आहे. अशा या आदर्श मर्यादा पुरुषोत्तम व्यक्तिमत्वाची कायम आपल्याला आठवण राहावी व त्यांचे हे सर्व गुण काही अंशात तरी आपण अंगीकारावे यासाठी पूर्वापारपासनं रामनवमी हा सण अगदी आनंदात साजरा केला जातो. तर मित्रांनो, हा होता रामनवमी या उत्सवाविषयीचा आजचा आपला व्हिडिओ. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि माहिती खजाना हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.